उद्धवसेनेच्या बैठकीमध्ये राडा झाल्याचा प्रकार समोर आला. या दरम्यान 'दासरी हटाव' असा नारा देखील देण्यात आला. उद्धव सेनेच्या सोमवारी झालेल्या बैठकीत राडा झाला असून काही पदाधिकाऱ्यांनी थेट माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याशी हुज्जत घातली. बैठकीतील गोंधळ शांत न झाल्यानं खैरेंनी गोंधळ घालणाऱ्या पदाधिकाऱ्यांना दम दिला. मी कोण आहे तुम्हाला माहिती नाही का? गप्प बस, नाहीतर तुझी काही खैर नाही, अशा शब्दात दम भरल्यानंतरही पदाधिकारी शांत झाले नाहीत. बैठकीतील गोंधळ वाढताच काहींनी बैठक सोडली. उद्धव सेनेचे नेते चंद्रकांत खैरे तसंच सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर उत्तर व मध्य विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली. सुरुवातीला उपनेत्या अस्मिता गायकवाड आणि महिला आघाडी प्रमुख अमिता जगदाळे यांच्यात वाद निर्माण झाला. त्यानंतर पुरुष पदाधिकाऱ्यांमध्येही जोरदार वादाला सुरुवात झाली. बर्डे समर्थकांनी 'दासरी हटाव'चा नारा दिला. लहू गायकवाड, सुरेश जगताप आणि दत्ता कलाटी यांनी दासरींवर टीका केली, तर शशिकांत बिराजदार आणि रवींद्र नागिणकेरी यांनी पक्षातील गद्दारांवर कारवाईची मागणी केली. त्यांचा रोख बर्डे यांच्याकडे होता, त्यामुळे बर्डे समर्थक संतापले. दुसरीकडे अस्मिता गायकवाड यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्यानं त्यांच्या समर्थकांनी अजय दासरींना धारेवर धरलं. यावेळी बराच वेळ गोंधळ सुरू होता.
तुला माहिती आहे मी कोण आहे? तुला माहिती आहे मी कोण आहे? तुला माहिती पाहिजे असेल तर. तुमच्या इकडे खाली बसा. हे आता आवाज केला ना, त्याचं पद काढून टाकेल मी. पद काढून टाकेल तुझं. त्याला आवाज मी बोलायला इकडे चला इकडे या. इकडे या. इकडे या. अरे, इकडे, इकडे. आता कोणी आवाज केला ना, आणि मला फक्त सैनिक आहे, फटाफट समजलं ना? आपण नाही. हे आपण अरे रस्ता काढा ना, रस्ता काढा ना, पूर्ण घालणारा माणूस आहे. अरे कोण आहे? काय बोलत होतो आपण माहिती आहे? तुमच्या इथं सांगतो, आता अरे तुम्ही जे काही भाषण केलं ते व्हॉट्सअपवर. तुमचा मी गुन्हा जाणार होतो.